माननीय काळे साहेब, आपण आज या ठिकाणी जे उपोषण करत आहात, महाराष्ट्र बँकेच्या शेजारील विहीर ही जुनी विहीर आहे आणि त्या विहिरीची जी मागणी आहे तुमची रास्त आहे आणि त्या विहिरीला भरमसाठ असं पाणी उगमस्थान होतं, त्यामुळं गावातील सगळी जनता ती पाणी पित होती आणि तेच पाणी पूर्ण हॉटेल्सला वगैरे सप्लाय होत होतं. आणि ती विहीर आता बरं का अनिष्ट अशा लोकांनी बंद केली असती, त्यामुळं आपल्याला पाणी प्यायचा प्रॉब्लेम निर्माण झालाय. तेव्हा ती विहीर परत सुरू करावी अशी ही तुमची मागणी आहे का?
हो, आहे, अशीच मागणी आहे.
होय. येस, आता जोरात बोला घेरतो. हा.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय शिवराय. लोक जनशक्ती पार्टी रामविलास बीड जिल्हा अध्यक्ष अशोक काळे पाटील.
हातात धरा, हातात धरा.
जे आपली पुरातत्व विहीर अंबाजोगाईचं वैभव म्हणून मानली जात होती, ती विहीर काही धनदांडग्या लोकांनी बुजवून नगर प्रशासनाला हाताशी धरून मुख्य अधिकारीशी आर्थिक व्यवहार करून ती विहीर बुजवून त्याच्यावर गाळे बांधणी केली.
हातात धरा. हातात
याचा प्रथम लोक जनशक्ती पार्टी रामविलास युवाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो.
धन्यवाद.
गेले शेकडो वर्षापासून ती विहीर अंबाजोगाईकरांचे तहान भागवत होती.
Well well done sir, well done.
शेकडो लोकांचे घर, उपजीविका त्या विहिरीवर होत्या. अशा विहिरीला नगर प्रशासनाने बुजवून काही ठराविक धनदांडग्या लोकांना ते गाळे बांधणी करून दिली. हे पूर्णपणे अनधिकृत आहे, नियमबाह्य आहे. अशा अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि ज्या अनुषंगाने त्यांनी तिथं गाळे काढलेत, आज अंबाजोगाई परिसरामध्ये असं काही वातावरण चालू आहे अतिक्रमण काढण्याचं, तर माझी नगर प्रशासनाला एकच सांगणं आहे की गोरगरिबाचं अतिक्रमण काढण्यासाठी नगरपालिका आहे, पण आता नगरपालिकेचं अतिक्रमण काढण्यासाठी लोक जनशक्ती पार्टी आहे, यांनी लक्षात ठेवावं. आता हुजूरशाही मुजूरशाही इथं अंबाजोगाई चालणार नाही. जे यांनी दंडमशाही चालू केली आहे नगर प्रशासनाने गोरगरिबाच्या नावावर, आज शेकडो कुटुंब गोरगरीब लोक तहसील समोर, पंचायत समिती समोर छोटे छोटे गाडे लावून त्यांचे घर भागवत होते. त्यांनी उठवण्यासाठी यांनी कुठला अधिकार लागत नाही, काही लागत नाही. सकाळी उठायचं, JCB काढायची, ट्रॅक्टर काढायचं आणि यांच्या गाड्या भरून घेऊन जायचे. अशाच पद्धतीनं आज अमर उपोषणामध्ये मी एकच इशारा देतो यांना की जर येत्या 2 दिवसामध्ये ते गाळे काढून तिथं विहिरीचं काम पुन्हा चालू झालं नाही तर आम्ही स्वतः वैयक्तिक ते गाळे बुलडोजर लावून पाडू आणि नगर प्रशासनाला काळिंबा फासण्याचं काम आम्ही करण्यास इथं आम्ही सांगत आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.